श्लोक एकतीसावा. यया धर्ममधर्मै च कार्ये चाकार्यमेव च अयथावत् प्रजानाति बुद्धी सा पार्थ राजसी. अर्थ, ज्या बुद्धीने धर्म व अधर्म किंवा कार्य आणि अकार्य यांचा यथार्थ निर्णय होत नाही ती बुद्धी राजस होय. विवरण. राजस व्यक्ती स्वकेंद्रित असते. त्यांचे निर्णय कामक्रोधावर आधारलेले असतात. जे आपल्या फायद्याचे, सुखाचे असेल तेच करायचे. इंद्रियांना दुःखदायक किंवा क्लेशकारक असलेले करायचे नाही. कोणतेही कार्य किंवा अकार्य ठरविण्याचा त्यांचा हाच एक निकष असतो. त्यामुळेच असे लोक सामाजिकदृष्ट्या अकार्य किंवा अधर्म होणाऱ्या गोष्टी सहजगत्या आचरतात, म्हणजे त्या सहजगत्या ते करू शकतात. त्यांची बुद्धी धर्म अधर्म आणि कार्य व अकार्य यांचा यथार्थ निर्णय घेऊ शकत नाही. आपल्या इतिहासात अशी अनेक उदाहरणे झालेली आहेत. जसे धर्मराजाने वनवासात जेव्हा जयद्रथाने द्रौपदीला पळवून नेले त्यावेळी भीमार्जुनाने त्यांचा पाठलाग केला आणि त्याला पकडून आणले. तेव्हा भीम म्हणाले की याला जिवंत ठेवता कामा नये. तर धर्मराजाने मात्र त्याला आपला नातेवाईक मेहुणा म्हणून क्षमा करून सोडून दिले. आणि पुढे याच जयद्रथाने युद्धात अभिमन्यूचे बाबतीत काय दुष्कृत्य केले ते आपल्याला सर्वांना ज्ञात आहेच. तसेच खिलजीला पृथ्वीराज चौहान याने अनेक वेळा शरण आला म्हणून सोडून दिले, पण शेवटी त्यानेच पृथ्वीराजाचा घात केला. कोणत्या शत्रूला शरण आल्यावर क्षमा करायची याबाबत अचूक निर्णय घेता न आल्यामुळे भारतीयांनी अनेक वेळा अधर्माचरण केले आहे. शरणागताला अभय देणे हा जरी धर्म असला तरी शत्रूची पूर्ण पारख करता यायला हवी, नाहीतर वरवर वाटणारे हे धर्माचरण स्वतःचे व त्याचबरोबर समाजाचे नुकसान करते आणि मग ते अधर्माचरणच ठरते. कर्तव्य कोणते आणि अकर्तव्य कोणते किंवा कार्य आणि अकार्य कोणते याचा योग्य निर्णय घेणारी व्यक्ती स्थितप्रज्ञ असावी लागते. स्वतःच्या रागलोभातून किंवा विकारवश माणूस वस्तुनिष्ठ नसतो, त्यामुळेच त्याला यातील फरक करता येत नाही किंवा कळतसुद्धा नाही. म्हणून राजसबुद्धी कर्म अकर्म किंवा कर्तव्य आणि अकर्तव्य यांचा अचूक निर्णय घेऊ शकत नाही. अशा लोकांच्या बुद्धीचे चिंतन स्वशी केंद्रित असते. ते स्वला कधीच विसरू शकत नाहीत. विकारांचा विकारांचे मुळे त्यांची घटनेकडे बघण्याची दृष्टी निर्मळ नसते, ती दूषित असते. जसे असेल तसे जाणणे म्हणजे यथावत, पण समोरच्या प्रत्यक्ष प्रमाणाशी पूर्ण प्रतारणा करून कल्पनेप्रमाणे वागणे म्हणजे अयथावत. आपल्या राज्यकर्त्यांनी मुसलमान लोकांचे हेतू किंवा चीनी लोकांचा वरवरचा बंधुभाव यथावत जाणला नाही. म्हणूनच भारताला सीमा प्रश्न नेहमीच डोकेदुखीचा होऊन बसला आहे. अर्थातच हे राज्यकर्ते राजसी बुद्धीचे आहेत. वरील धर्मराजाचे उदाहरणसुद्धा धर्माची बुद्धी त्यावेळी राजसी होती असेच दर्शवते, तर भीमाची बुद्धी ही सात्विक होती असे निश्चितपणे सांगता येते, असे भगवंत अर्जुनाला इथे सांगत आहे. श्लोक बत्तीसावा. अधर्मं धर्ममिति या मन्यते तमसावृता सर्वार्थान विपरीतांश्च बुद्धी सा पार्थ तामसी. अर्थ, जी बुद्धी तमोगुणाने म्हणजेच अज्ञानाने व्याप्त असल्याने अधर्माला धर्म मानते आणि सर्व बाबतीत विपरीत म्हणजे उलटा अर्थ किंवा समज करून घेते आणि देते, ती तामस बुद्धी होय असे भगवंत इथे सांगत आहेत. विवरण. तामसी बुद्धीला अधर्म हाच धर्म वाटतो. ती बुद्धी प्रत्येक गोष्टीचा अर्थ विपरीतच लावते. कोणत्याही गोष्टीचा नेमका उलटा अर्थ लावण्याची त्यांची सवय असते, कारण ती तमाने म्हणजे अज्ञानाने झाकलेली असते. आपल्याला ज्ञान नाही हे सुद्धा ते जाणत नाहीत. त्यामुळे आपले अज्ञान हेच खरे आहे असे तामसी बुद्धी मानते. उदाहरणार्थ द्यूत खेळणे, त्या खेळात काहीतरी पण लावून ती गोष्ट करणे खरे तर हा अधर्म आहे. पण युधिष्ठिर राजाने त्यालाच धर्म मानला. तो त्यावेळी बुद्धी तामसी होती म्हणूनच. कारण नंतर श्रीकृष्णाने धर्मराजाला तू तू द्यूताचे निंद्य कर्म करायला नको होतेस, मी येथे उपस्थित असतो तर हा अधर्म होऊच दिला नसता असे सांगितले. अशा रीतीने तमोगुणातील बुद्धी अज्ञानाने ग्रस्त झालेली असते, पण आपले अज्ञान ती मानतही नाही. अधर्म म्हणजे जे करू नये ते कर्म, पण या बुद्धीला नेमके तेच चांगले वाटते. कोणत्याही गोष्टीचा विपरीत अर्थ लावणे हे याचे वैशिष्ट्य आहे. म्हणजे कोणी प्रत्येक काम वेळेवर नियमित करीत असेल तर ते म्हणतात, हे अगदी ना वेळेचे गुलाम आहेत, घड्याळाच्या काटावर हुकूम यांचे काम चालते, जरा मागे पुढे झाले तर काय जग बुडणार आहे का, इत्यादी. तसेच ध्येयवादी मंडळी, मूर्ख, संत, तपस्वी यांना ते टाळ कुटणारे रिकाम टेकडे म्हणून हिणवतात.
ते म्हणतात धर्म ही अफूची गोळी आहे, त्याने माणसाची प्रगती होत नाही, कारण यामध्ये नीती आणि अनितीचे नियम पाळावे लागतात. आपली आर्थिक प्रगती करायची असेल तर प्रामाणिकपणे ती होत नाही, त्यासाठी थोडी लबाडी करावीच लागते. पण तेथे लोकांची नीतिमत्ता आड येते व ते स्वतःची प्रगती करत नाहीत. केवळ विचारांचा उथळपणा हा त्यांच्या बुद्धिवादाचा विशेष असतो. आपल्या भारतात प्राचीन काळापासून अधर्मालाच धर्म मानण्यात आले आहे. जसे शरणागताला अभय द्यावे हे जरी खरे असले तरी विश्वासघाती, घातकी, धूर्त, लबाड अशा शत्रूला कधीच क्षमा करू नये आणि मागील अनुभवाने पुढे शहाणे व्हावे हे तत्त्वज्ञानसुद्धा आपल्या राजकारणात कधी विचारात घेतलेले दिसत नाही. म्हणूनच धर्मराजा पृथ्वीराज चव्हाण आणि यासारख्या अनेकांनी शत्रूला दया दाखवण्याचा अधर्म केला आणि आताही आपण तेच करीत आहोत. मुसलमान लोकांना आपले भाऊ मानण्यात आपल्या लोकनेत्यांनी चूक केली. बांगलादेशाच्या युद्धातील नव्वद हजार सैनिक पाकिस्तानात परत पाठवले गेले. त्यातील अनेक जण आतंकवादी होऊन जगाला त्रास देत आहेत. म्हणूनच हे सर्व नेते तामसी बुद्धीचे होते असे असेच म्हणावे लागेल. तसेच आपल्या शास्त्रांच्या व गीतेसारख्या जीवनाचे तत्त्वज्ञान सांगितलेल्या ग्रंथाचा विपरीत अर्थसुद्धा हे लोक लावण्यात अग्रेसर असतात. असे हे तामस बुद्धीचे लोक नेहमीच विपरीत गोष्टी करण्यात पुढे असतात असे भगवंत सांगत आहेत. इथे आपण थांबूया.